विशाळगडावर अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी असून ज्या मस्जिदीच्या ठिकाणी हा वाद उद्भवला आणि ज्या पद्धतीनं याला हिंसक स्वरूप मिळालं आणि विशिष्ट समाजाच्या लोकांना टार्गेट करून त्यांची घरं जाळण्याचं काम केलं गेलं, हे अत्यंत क्लेशदायक आणि वेदनादायक आहे. अतिक्रमण काढत असताना संपूर्ण मोर्चा जो हिंसक होता तो विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गावावर गेला आणि तेथील गावामधील लोकांच्या घरं जाळण्यापर्यंत, मोटारसायकली आणि गाड्या पेटवण्यापर्यंतची मजल गेली. मला वाटतं की ही दंगल किंवा ह्या घटना सरकारच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं सरकारने गेलेली पत सुधारण्यासाठी जातीय तणाव निर्माण करून, हिंदू मुस्लिम असा वाद निर्माण करून स्वतःची पोळी शेकण्याचं पाप करतायत, हे आता स्पष्ट राहील झालेलं आहे. हे आता लपून राहिलेलं नाही. आणि निवडणुकीच्या तोंडावर अशा जाती आणि धर्मामध्ये दंगली घडवून आणून जो सपाटून मार यांना लोकसभेमध्ये महाराष्ट्रात मिळाला किंवा मार खावा लागला, आता ह्यातून यातूनच अशा प्रकारची जातीय तणावातून काय आपल्याला पदरात पाडून घेता येईल असा एक केविलवाणा प्रयत्न महायुती सरकारचा दिसतो आहे. आम्ही स्पष्टपणे या संदर्भात आमचा आरोप आहे की दंगलच मुळात हिंदुत्ववाद्यांनी कोणाच्या चेतावणीवरून केली, कोण याच्या मागे आहे आणि यांच्यावर काय कारवाई होणार आहे याचा खुलासा सरकारनं करण्याची आवश्यकता आहे. आणि जे जे यामध्ये दोषी असतील त्यावर जर कारवाई झाली नाही तर महाराष्ट्रातील येणाऱ्या दिवसात जे काही कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले आहेत आणि याला सर्वस्व महायुती सरकार, महाराष्ट्र सरकार जबाबदार ठरेल.